धनत्रयोदशीला लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत उपयुक्त उपाय. एकदा हे उपाय नक्की करून पहा, वर्षभर घरामध्ये धनलाभ होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एक अतिशय शुभ आणि पवित्र सणाबद्दल बोलतोय तो म्हणजे मित्रांनो, यावर्षी dhantrayodashi शनिवारी 18 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि याला dhantrayodashi असे म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा सण, हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरात सुख शांती टिकवण्यासाठी काही खास उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही उपाय जे मी सांगत आहे ते उपाय केले तर तुमच्या घरात lakshmi माता आनंदी होऊन तुमच्या घरामध्ये वास करेल. तर त्यातील पहिला उपाय म्हणजे धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीत छोटे दिवे लावावे. त्यामुळे अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. दुसरा उपाय, या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या lakshmi मातेचे पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरामध्ये धनवृद्धी होते आणि अडचणी दूर होतात. 3. धनत्रयोदशीला सोने, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे घरात धन स्थिर राहते. 4. नवीन झाडू आणून त्यावर हलकेसे हळदी कुंकू अक्षदा ठेवून पूजन केल्यास घरातील दरिद्रता दूर होते. 5. या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य वर्षभरामध्ये कधीही कमी पडत नाही. उपाय नंबर 7, धनत्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण 13 कडा हा धनत्रयोदशीला जोडलेला आहे आणि याने नकारात्मकता दूर होते. उपाय नंबर 7, या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात lakshmi आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद तुमच्यासोबत राहतात. उपाय नंबर 8, धनत्रयोदशीला तुपामध्ये दिवा लावून हे तूप मात्र गाईचे असावे, देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला त्यांच्या प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. उपाय नंबर 9, घरात आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. 10. या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि मन शांत राहते. उपाय नंबर 11, धनत्रयोदशीच्या दिवशी लाल कपड्यात 1 रुपया गुंडाळून पूजन करून ती जरी ठेवला, तिजोरीमध्ये ठेवला तर lakshmi स्थिर राहते आणि धन कधीच कमी पडत नाही.
उपाय नंबर 12, गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. 13, त्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून त्याचे पूजन केले असते. नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की माता lakshmi प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये वास करत राहते. 14, धनत्रयोदशी दिवशी श्रीसुक्तमचा जप केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आपण आर्थिक संकटेपासून आपोआप दूर होतो. उपाय नंबर 15, धनत्रयोदशीच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरामध्ये आनंद, ऐश्वर आणि समाधान वाढते. 16, या दिवशी धनत्रयोदशी दिवशी काहीतरी नवीन खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवीन खरेदी म्हणजे नव्या संधीचे आगमन. उपाय नंबर 17, धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ दान केल्यास घरातील वाद आणि ताणतणावाने निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. उपाय नंबर 18, लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा राहतो आणि lakshmi आनंदाने वास्तव्य करते. 19, धनत्रयोदशीच्या दिवशी धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. उपाय नंबर 20, या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते आणि देवीचा आशीर्वाद हा तुमच्यावरती कायम राहतो. उपाय नंबर 21, पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात lakshmi स्थिर राहते. उपाय नंबर 22, धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. उपाय नंबर 23, संध्याकाळच्या वेळी 11 दिवे धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी 11 दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर lakshmi स्थिर होते आणि दारिद्र्य निघून जाते. उपाय नंबर 24, या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केले की आरोग्य आणि धन दोन्हीही टिकून राहतात. 25, मुख्य दारावर लक्ष्मीचे पावले चिन्ह काढले देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. उपाय नंबर 26, धनत्रयोदशीला दूध दान करणे खूप शुभ मानले जाते, कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. उपाय नंबर 28, धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि lakshmi आनंदित होऊन घरामध्ये प्रवेश करते. 29, या दिवशी शमीच्या झाडाचे पान घरात आणून ठेवले ही घरात समृद्धी आणते असे मानले जाते. 30, धनत्रयोदशीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे लक्ष्मीला स्वच्छता आवडत नाही, त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवा. 31, या दिवशी श्रीसुक्तम व lakshmi अष्टकम पठण केल्यास देवी माता प्रसन्न होते.
32. गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्या माणसांना पाणी किंवा चहा देऊन त्यांची सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. 33. धनत्रयोदशीच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्यांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात आणि lakshmi माता कायम आपल्या घरामध्ये टिकून राहते. 34. या दिवशी मीठ, लसूण आणि कांदा घरात न आणणे अतिशय शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात. 35. या दिवशी सुगंधी अगरबत्ती व धूप जाळल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 36. धनत्रयोदशीच्या दिवशी लाल धागा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवा. असे केल्याने धन स्थिर राहते. 37. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन आरसा खरेदी करून घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. 38. देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरामध्ये गोडवा आणि आनंद कायम टिकतो. 39. या दिवशी 9 प्रकारची फुले माता लक्ष्मीला अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते. 40. धनत्रयोदशीच्या दिवशी नजरेपासून बचाव करण्यासाठी काळे तीळ लावल्यास घरातील सुखशांती टिकते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वरील उपाय जर तुम्ही या दिवशी केले तर तुमच्या घरामध्ये lakshmi मातेची कृपा छप्पर फाडके होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. lakshmi माता की जय.